शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी मुकुंद साबळे. आपल्या MS Guru ह्या यूट्यूब चॅनलमध्ये संपूर्ण महाराष्ट्रातल्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आजचा आपला विषय असणार आहे जे आपण कोणत्याही पिकासाठी bio fertilizer वापरतोय, म्हणजेच जीवाणू खतांच्या ज्या निविष्ठा असतात त्या आपण योग्य पद्धतीने जर वापरायच्या असतील तर ह्यामध्ये कोणकोणत्या पिकावरती त्याचा अपेक्षित परिणाम दिसतोय किंवा कोणकोणत्या पिकामध्ये हे जर वापरलं तर आपल्याला चांगल्या पद्धतीचे रिझल्ट मिळत असतात. शेतकरी मित्र, सगळ्याच बायोफर्टिलायझरचा वापर agriculture सेक्टरमध्ये मोठ्या प्रमाणात करणं खूप गरजेचं आहे. ह्याच्या पाठीमागची कारणं स्पष्ट करतोय मित्र. आपण आपल्या जमिनीमध्ये जीही रासायनिक खतं वापरतोय, जीही सेंद्रिय खतं वापरतोय, त्याचं खनिजीकरण अतिशय कमी होताना दिसतंय. ह्याच्या पाठीमागचं मूळ जे कारण आहे, आपल्या जीव मातीमध्ये जीवाणूंची संख्या खूप कमी होत चाललेली आहे. ह्याच्या पाठीमागचं कारण काय, तर जमिनीमध्ये जी आपण हुमणी आळी असेल, वाळवीची जी काय कीड असते त्याच्या नियंत्रणासाठी वेगवेगळ्या पद्धतीची कीटकनाशकं आपण जमिनीमध्ये वापरत असतोय. त्याचबरोबर बुरशीनाशकांचा सुद्धा मोठ्या प्रमाणात वापर हा शेतकरी करताना दिसतोय. आणि त्यामध्ये ह्या जमिनीच्या वरत्या वरच्या थरातील जो काय जीवाणूंचा काउंट असतोय किंवा जीवाणूंची जी संख्या असते ती कमी होत असते. एखाद्या ठिकाणी आपण फिप्रोनिल असेल, फोर्टेला असेल, लिसेंटा असेल अशा पद्धतीचे कीटकनाशक आपण हुमणीच्या नियंत्रणासाठी जर वापरत असाल तर अशा जमिनीमध्ये वरच्या थरातला बॅक्टेरियाचा काउंट हा प्रचंड मोठ्या प्रमाणात कमी होत जातो. जेही शेतकरी कीटकनाशकांचा वापर आपल्या जमिनीमध्ये मोठ्या प्रमाणात करत आहेत त्यांच्या जमिनीमध्ये जीवाणूंची संख्या खूप कमी राहते आणि अशा जमिनीमध्ये हा शेतकरी प्रॅक्टिस करत असतेवेळी किंवा रासायनिक खतांचं व्यवस्थापन करत असतेवेळी मोठ्या प्रमाणात खतं वापरण्याचा प्रयत्न करतोय आणि ते खत जमिनीमध्ये जे जीवाणू असतात त्याच्यावरती प्रोसेस करत असतात आणि तेच खत आपल्या पिकाला उपलब्ध करून देण्यासाठी हे जीवाणू अविरत काम करत असतात. हेच जर बॅक्टेरिया आपल्या जमिनीमधले कमी जर झाले तर जीही आपण रासायनिक खतं आपल्या जमिनीमध्ये टाकतोय किंवा त्याचा वापर करतोय ती खतं आपल्या पिकाकडून मोठ्या प्रमाणात उचल केली जात नाहीत. ह्याच्या पाठीमागचं मुख्य कारण आहे की त्याचं भूद्रावण जे असते किंवा ज्याला आपण सॉईल सोल्युशन म्हणतोय ते तयार करण्यासाठी ह्या बॅक्टेरियाचा काउंट आपल्या जमिनीमध्ये अतिशय कमी राहत असतोय किंवा तो कमी पडत असतोय. आणि हे खत जे काय आपण अतिरिक्त खर्च करत असताय किंवा रासायनिक खतांचा वारेमाप जो वापर करताय त्या ठिकाणी ह्या खतांचं खनिजीकरण अतिशय कमी होताना दिसतंय आणि ते पिकाकडून कमी उचल होताना दिसतंय. आपल्या जमिनीमध्ये सेंद्रिय कर्बाचं प्रमाण हे मोठ्या प्रमाणात असेल तर ह्या जीवाणूंची संख्यासुद्धा मोठ्या प्रमाणात वाढत जाते. मग काही शेतकरी म्हणतील माझ्या जीवा जमिनीमध्ये सेंद्रिय कर्बाचं प्रमाण कमी आहे. शेतकरी मित्र, कमी जरी असलं तरीसुद्धा जे जीवाणू असतात त्यांचा कार्यकाल जमिनीमध्ये हे ॲप्लिकेशन गेल्याच्यानंतर कमीत कमी एक दोन ते तीन महिने हे अविरत काम करत राहतात.
समजा त्यांना जमिनीमध्ये खाण्यासाठी पुरेसा अन्न पुरवठा कमी असेल किंवा सेंद्रिय कर्बाचं प्रमाण कमी असेल तर ते थोडेसे त्याचा काउंट कमी यायला चालू होतो आहे. पुन्हा त्याचं ॲप्लिकेशन दिल्याच्यानंतर पुन्हा त्याचं जनरेशन चालू होतं आहे आणि ही सिस्टीम तुमची एक सायकल तयार होते आणि त्या पद्धतीनं तुम्ही कोणत्याही पिकासाठी, समजा ऊसासारखं आपण पीक घेतो आहे किंवा केळीसारखं असेल, डाळिंबासारखं पीक असेल, द्राक्ष बागायती असेल, भाजीपालावर्गीय जे पीक असतं आहे, ह्याचा स्पॅन जवळपास अगदी तीन महिन्यापासून तुमचा वर्षभराच्या आसपास राहत असतो आहे. मग त्याच्यामध्ये डाळिंब बाग असेल किंवा केळीची बाग असेल, द्राक्षाची बाग असेल, अशा पिकांचं ज्यावेळी आपण नियोजन करत असतो त्यावेळेला तुमच्याकडं कमीत कमी दोन ते तीन वेळेला वर्षभराच्या शेड्यूलमध्ये बायोफर्टिलायझरचा वापर करणं खूप गरजेचं आहे. त्यांच्याकडून काम करून घेणं, जमिनीमधलं जेही आपण सेंद्रिय स्वरूपामध्ये खतं टाकतोय, रासायनिक स्वरूपामध्ये खतं टाकतोय, वॉटर सोल्युबलमधली जी fertilizer जमिनीमध्ये सोडतोय त्या खतांचं खनिजीकरण हे जीवाणू अतिशय चांगल्या पद्धतीने करून आपल्या पिकाला ते प्रोव्हाइड करून देत असतात. अशाच पद्धतीची जमिनीमध्ये ही कन्सेप्ट चालू असते. शेतकऱ्याला वाटतंय की मी जे खत टाकतोय किंवा मी जे खत वापरतोय त्याचं पाणी झालं की ते पीक शोषण करतंय, अशी अजिबात जमिनीखालची सिस्टीम नसते शेतकरी मित्र. काही अगदी मोजकीच fertilizer आहेत की त्या खताचं पाणी झाल्याच्यानंतर ते त्याचं रूपांतर हे वेगवेगळ्या पद्धतीनं झाल्याच्यानंतर ते पीक अपटेक करत आहे. पण बरीच fertilizer अशा पद्धतीचे आहेत की त्याच्यावरती प्रोसेस ही करावीच लागते आणि त्या माध्यमातून आपल्या जमिनीमध्ये जेही खनिजे असतात त्या खनिजांचंसुद्धा मोबिलायझेशन किंवा खनिजीकरण हे योग्य पद्धतीनं हे जीवाणूच करत असतात. आणि ह्या जीवाणूंची संख्या आपल्या जमिनीमध्ये जर कमी राहत असेल तर कोणतंही पीक तुम्हाला उत्पादन कमी देताना दिसतंय. ह्याच्या पाठीमागचं हे मुख्य कारण आहे. आपल्याला जर उत्पादकता वाढवायची असेल, ऊसासारख्या पिकामध्ये कमीत कमी दोन ते तीन वेळेला बायो फर्टिलायझरचा वापर हा जरूर त्या ठिकाणी झाला पाहिजेत. शेतकरी मित्र, ज्यावेळी आपण जीवाणू खतांचा वापर करतोय अशा वेळेला नेमकं पहिल्यांदा आपण काय केलं पाहिजेत? ज्यावेळी आपण कांडी लागण करतोय किंवा रोप लागण करतोय त्यानंतर आपण हे पाणी देत असतोय. पहिलं दुसरं पाणी दिल्याच्यानंतर समजा दुसऱ्या किंवा तिसऱ्या पाण्याला आपण बायो फर्टिलायझरचा जर वापर करत असाल तर त्यामध्ये पहिल्यांदा फॉस्फेट सोल्युबलायझिंग बॅक्टेरियाचा वापर करत चला. ह्याच्या पाठीमागचं शास्त्र सांगतोय, आपल्या जमिनीमध्ये जेही खत टाकतोय किंवा जेही रासायनिक fertilizer आपल्या जमिनीमध्ये मातीआड करतोय आणि ते मातीआड केल्याच्यानंतर आपल्या जमिनीचे गुणधर्म वेगवेगळ्या पद्धतीचे असतात आणि त्यामध्ये ह्या खतांचं मोबिलायझेशन कमी होताना दिसतंय. आणि ह्याच्यामध्ये फॉस्फरस हा एक अशा पद्धतीचा एलिमेंट्स आहे की तो जमिनीमध्ये मोठ्या प्रमाणात फिक्स केला जातो आहे किंवा तो पिकाला उपलब्धच झाला नाही पाहिजेत अशा पद्धतीची आपल्या मातीची रचना असते. आणि त्यामध्ये आपण पहिल्यांदा फॉस्फेट सोल्युबलायझिंग बॅक्टेरियाचा वापर केला तर हा जो काही फॉस्फरस आहे तो मोठ्या प्रमाणात पिकाला रिलीज करून दिला जातो आहे.
त्या अनुषंगानं बाकीचे जे fertilizer असतात ती ह्या मातीच्या कणापासून थोडे थोडेसे बाजूला होत जातात. ज्या ठिकाणी फॉस्फरस आहे त्या ठिकाणचं फॉस्फरस ब जीवाणूंनी त्याचं मोबिलायझेशन केल्याच्यानंतर तो पार्टिकल मातीपासून बाजूला होतो आहे आणि तो त्याचं खनिजीकरण मोठ्या प्रमाणात होतं आहे. म्हणून सुरुवातीला फॉस्फेट सोल्युबलायझिंग बॅक्टेरियाचा वापर केल्याच्यानंतर मग तुम्ही पोटॅश मोबिलायझिंग बॅक्टेरिया असेल किंवा ॲसिटोबॅक्टर असेल, ॲझोटोबॅक्टर असेल, ॲझोस्प्रिलम असेल, ॲझोस्पाय एस पी असेल, अशा वेगवेगळ्या पद्धतीची जी जीवाणू खतं असतात त्याचा वापर स्टेप बाय स्टेप तुम्ही करत जायचा आहे. आणि शेवटच्या टप्प्यामध्ये ज्यावेळी मला म अगदी जीवाणू खतांचा शेवटचा डोस म्हणून द्यायचा असतो किंवा शेव शेवटची जी काय मात्रा आपल्याला द्यायची असते त्याच्यामध्ये एन पी केचा कॉन्सर्शिया जर दिला तर अतिशय छान पद्धतीचे रिझल्ट ह्याच्यामध्ये दिसतात. हे सगळेच्या सगळे bio fertilizer स्क्रीनवरती जो नंबर दिसतो ह्याच्यावरती आपण कॉन्टॅक्ट करून हे bio fertilizer आपण डिमांड करू शकताय, मागणी करू शकताय. आपण हे कुरिअरच्या माध्यमातून, पोस्टलच्या माध्यमातून किंवा बल्कमध्ये जर पाहिजे असेल तर हे तुम्हाला बल्कमध्ये सुद्धा आम्ही त्याची ऑर्डर ह्या नंबरवरती तुम्ही प्लेस करू शकताय. आणि ते खत जे आहे, जीवाणू खतं जी आहेत ती योग्य पद्धतीनं आपण त्याचा वापर करू शकतो आहे. शेतकरी मित्र, आपल्याकडे हे लिक्विड बेसमध्ये मिळ मिळतं आहे, डेक्स्ट्रोज बेसमध्ये मिळतं आहे आणि टाल्कम बेसमध्ये मिळतं आहे. लिक्विड बेसमधलं एक एकरला तुम्ही दोन लिटर वापरायचं आहे. कोणताही घटक जर घेतला, ज्याही वेळी तुम्ही एखादं fertilizer वापरणार आहे तर त्यामध्ये हे दोन लिटर वापरायचं आहे. डेक्स्ट्रोज बेस घेतला, डेक्स्ट्रोज बेस म्हणजे काय तर ह्याचं एक फॉर्म्युलेशन पावडरमध्ये केलेलं असतं आहे आणि ते तुम्ही एक दोनशे लिटरचा ड्रम घेऊन त्याच्यामध्ये ही पावडर जर अर्धा किलो जर वापरली तर ह्याचा सफिशियंट काउंट आपल्या जमिनीमध्ये तयार होतो आहे आणि जे खतं आपण रासायनिक स्वरूपामध्ये टाकलेली आहेत किंवा सेंद्रिय स्वरूपामध्ये टाकलेली आहेत त्याचं खनिजीकरण अतिशय चांगल्या पद्धतीने होताना दिसतं आहे. त्याचबरोबर ह्याच्या पुढे जाऊन एक टाल्कम बेस मिळतो आहे, त्याच्या एकदम त्याचे जे काय पार्टिकल्स असतात लहान असतात आणि त्याच्यामध्ये सुद्धा ही fertilizer ची मात्रा आपण त्याच्यामध्ये हे करत असतोय किंवा देत असतोय. त्याचा वापरसुद्धा तुम्ही योग्य पद्धतीने जर केला, जसं पावडर फॉर्म्युलेशन डेक्स्ट्रोज बेस आहे तशाच पद्धतीचं टाल्कम बेस येतं आहे. आणि ह्याची एक्सपायरी शेतकरी मित्र, जेही मी fertilizer सांगितलं डेक्स्ट्रोज बेस आणि टाल्कम बेस, ह्याची एक्सपायरी जवळपास एक वर्षापासून अगदी दीड वर्षापर्यंत राहत असते. तुमच्याकडे जसंच्या तसं जर ते ठेवलं किंवा ते एखाद्या थंड हवेच्या ठिकाणी जर ठेवलं तर हे तुम्हाला जवळपास वर्षभर अतिशय चांगल्या पद्धतीने वापर वापरू शकताय. त्याच्यामध्ये एक प्रिझर्वेटिव्ह अशा पद्धतीचा दिलेला आहे की ते हंड्रेड पर्सेंट एक वर्षापर्यंत चांगल्या सुस्थितीमध्ये राहू शकताय आणि त्याचा वापर तुम्ही वर्षभराच्या शेड्यूलमध्ये कधीही करू शकताय.
जी सजेस्टेड मात्रा आहे तीच वापरायची आहे. एक एकरला तुम्ही समजा पहिल्यांदा लिक्विड बेस वापरत असाल तर तो दोन लिटर वापरणं खूप गरजेचं आहे. डेक्स्ट्रोज बेस वापरत असाल तर तो अर्धा किलो वापरला पाहिजेत एक एकरसाठी, आणि टाल्कम बेस असेल तर तो सुद्धा तुम्ही अर्धा अर्धा किलो एक एकरला वापरला पाहिजेत. ह्याचं द्रावण पाण्यामध्ये हे सगळं विरघळतं आहे आणि तुमच्याकडं पाटपाणी असेल तर पाटपाण्याच्या माध्यमातून हे तुम्ही फोर्टिगेट करू शकताय किंवा त्याची ड्रिंचिंग पंपावाटे करू शकताय. ज्यावेळी आपण पंपावाटे ड्रिंचिंग करतोय अशा वेळेला तुमच्याकडचा पंप हा स्वच्छ धुतलेला असला पाहिजेत आणि मगच ह्या बायोफर्टिलायझरचा वापर करायचा आहे. त्याचबरोबर तुम्ही जो काय टाल्कम बेस आहे तो सुद्धा तुम्ही आळवणीच्या स्वरूपामध्ये देऊ शकताय, ड्रिप इरिगेशनच्या सिस्टीमच्या माध्यमातून देऊ शकताय किंवा पाटपाण्याच्या माध्यमातून सुद्धा ह्यो चांगल्या पद्धतीनं देऊ शकताय. आणि पिकामध्ये जे बदल आपल्याला दिसतात हे जवळपास एक पंचेचाळीस ते साठ दिवसापर्यंत साठ दिवसापासून ह्याचे रिझल्ट आपल्याला दिसायला चालू होतात, जेणेकरून आपल्या जमिनीमध्ये जे खत असते त्याचं मोबिलायझेशन अतिशय छान पद्धतीने करून हे पिकाला मोठ्या प्रमाणात उपलब्ध करून देण्याच्या संदर्भामध्ये हे अविरत चोवीस तास आपल्या जमिनीमध्ये काम करणारी ही एक नैसर्गिक पद्धत आहे आणि ह्याचा वापर शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात करणं आत्ताच्या कंडिशनला खूप काळाची गरज आहे मित्र. आणि ही काळाची पावलं ओळखून जीवाणू खतांचा वापर आपण अद्रक पीक घेत असाल किंवा हळद पीकसारखं हळद हळदीचं जे पीक घेत आहे त्याच्यामध्ये सुद्धा ह्याचा वापर मोठ्या प्रमाणात जर केला हंड्रेड पर्सेंट तुमच्याकडे गुणवत्तायुक्त जे काय पीक असते ते तर मिळतंयच, पण त्याची उत्पादकता जी असते किंवा उत्पादनक्षम जे काय आपल्याला नियोजन करायचं असतं, उत्पादन चांगलं येण्यासाठी जे नियोजन करायचं असतं त्याच्यामध्ये बायोफर्टिलायझरचा जो जो रोल आहे तो खूप महत्त्वाचा राहतो आहे. शेतकरी मित्र, अशाच पद्धतीच्या टेक्निकल व्हिडिओ आपल्याला जर पाहिजे असतील तर माझं M S Guru sugarcane farming YouTube channel subscribe करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.